हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. मी Amrapali Lokhande. Welcome to my YouTube channel. मला तुमच्याशी एका आठ वर्ष मुलगी आणि आई या दोघींची कथा मी आम्ही एक अनुभव घेतलेला तुमच्याशी शेअर करायचा आहे. बघा, एक आठ वर्षाची मुलगी असते आणि तिच्या आईला हाक मारते ती, मम्मी ए मम्मी काय करायलीस? त्यावर ती म्हणते, काय नाही गं पिलू, रोजचंच आपलं कपडे भांडे. हम्म, राहू दे, चल उठ उठ इथून उठ. किती पण कामं केले तरी ना तुला कोण नीट बोलणार नाही, तुझा मान कोण ठेवणार नाही, सगळे तुझे अपमानच करणार आहेत. तू उठ पहिले इथून उठ. बघ जरा मोबाईलवर किती बायका ऑनलाईन बिझनेस करतात, कामं करतात, किती पुढे गेलेत बायका. त्यावर आई म्हणते तिची मम्मी म्हणते की अगं पिलू, मला कुठं काय येते मोबाईलमधलं, मला काहीच समजत नाही. त्यावर ती मुलगी म्हणते, अगं तू कशाला टेन्शन घेतेस, मी हाय ना, मी सगळं शिकवते तुला, मी तू चल पहिलं, मी हाय शिकवायला, मी हाय तुझ्या पाठीशी, तू नको टेन्शन घेऊस. त्यावर ती मुलगी म्हणते की जसं तुला मला मोठं होताना पाहायचं आहे ना, तसं मलाही तुला मानाने जगताना बघायचं आहे. त्यामुळं बघा की किती बॉन्डिंग आहे त्या आई मुलीत आणि किती खराब, किती खोट्या गोष्टी, किती वाईट गोष्टी त्या आठ वर्ष मुलीला मुलीच्या डोक्यात आल्या आणि त्यामुळं तिनं असा निर्णय आईशी या प्रकारे बोलायचं धाडस ठेवलं. म्हणजे बघा, त्या मुलीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून प्रत्येक घरात देवाने एक मुलगी द्यावी, प्रत्येक घरात एक मुलगी द्यावी, कारण मुलीशिवाय घर उजळून निघत नाही, मुलीशिवाय कोणी पुढं जाऊ शकत नाही. आणि मी खूप लकी आहे, मलासुद्धा एक मुलगी आहे, खूप लकी आहे मी सुद्धा, मलासुद्धा देवाने एक मुलगी दिली आणि तशीच मुलगी सगळ्यांच्या घरात द्यावी, म्हणजे सगळ्यांचं घर ती उजळून टाकेल. Thank you.